नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील अंबाजोगाई पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेत शुक्रवार दिनांक चार रोजी कॅश भरणे व कॅश काढणे या मशीनचा शानदार शुभारंभ करण्यात आला. यावेळी आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने बँकेच्या ग्राहकांचे हित जोपासण्याचा प्रयत्न केला जात असल्याचे यावेळी मत अंबाजोगाई पीपल्स बँकेचे संस्थापक राजकिशोर मोदी यांनी व्यक्त केले.
अंबाजोगाई पीपल्स बँक ही अंबाजोगाई शहरातली शहरातील लोकांची पहिली बँक म्हणून ओळखली जाते. अंबाजोगाई पीपल्स बँक ही सुरुवातीपासून म्हणजे पहिल्या दिवशीपासून कॉम्प्युटराईज पद्धतीनं म्हणजे अत्याधुनिक नवनवीन ज्या सुविधा आहेत त्या पद्धतीनं ही बँक आपण सुरुवातीपासूनच सुरू केली. पहिल्या दिवशीपासूनच कॉम्प्युटराईज बँक आपण सुरू केली. त्याचबरोबर मराठवाड्यात नाही, नक्कीच महाराष्ट्रात सुद्धा नसेल की एखादी बँक दहा साडेदहा ते अडीच एवढ्याच वेळेपर्यंत आपण पैसे भरू शकत होतो आणि काढू शकत होतो. पण आपली बँक पहिल्या दिवशीपासूनच संध्याकाळी सात ते आठ म्हणजे दिवसभर आपले व्यापारी आपल्या व्यापारात असतील, जे नोकरी करणार आहेत ते आपल्या नोकरीत नोकरी करत असतील, पण संध्याकाळी सुद्धा त्यांना बँकिंग करता यावं म्हणून आपण ती फॅसिलिटी सुरू केली आणि त्या सुविधेच्या माध्यमातून आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. आणि आज आपली बँक वेगवेगळ्या शहरांमध्ये जवळपास अंबाजोगाईपासून पुण्यापर्यंत आणि इकडं उदगीरपर्यंत अशा पद्धतीनं अठरा बँक अठरा शाखेच्या माध्यमातून आपली बँक काम करते. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की गेल्या आठवड्यातच म्हणजे अठ्ठावीस तारखेला आपल्या बँकेला झिरो एन पी ए असणारी बँक म्हणून या ठिकाणी पुरस्कार मिळाला. अंबाजोगाई बँक ही लोकांना जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीची सेवा आणि सुविधा देण्याचा प्रयत्न करते. अंबाजोगाई बँकेमध्ये ग्राहक आल्यावर त्याला कोणतीही अडचण येऊ नये, त्याचं काम लवकर व्हावं, त्याला जर पैसे भरायचे ते लवकर झाले पाहिजेत. अनेक वेळेस बँकेमध्ये आपल्या गर्दी असते. आपल्या बँकेमध्ये साधारण अंबाजोगाई शहरामध्ये या मेन ब्रँचला जवळपास चौतीस हजार खाते, मग त्या चौतीस हजार खातेदारांना आणखीन चांगल्या पद्धतीनं सुविधा मिळावी म्हणून बँकेच्या संचालक मंडळाने ठरवलं की बँक डिपॉझिट करता येईल, पैसे भरता येईल अशी ए टी एम मशीन आपण सुरू करावी. पैसे विड्रॉल करण्याच्या मशीन तर आपली इथं होतीच. आपल्या इथं दोन मशीन असायच्या, त्या दोन्ही मशीनमध्ये चोवीस तास आणि ट्वेंटी फोर बाय सेवन त्या ठिकाणी पैसे असायचे. अंबाजोगाईमधल्या जवळपास शंभर ए टी एम आहेत, त्या कोणत्याही ए टी एममध्ये पैसे नसतील, पण अंबाजोगाई पीपल बँकेच्या ह्या ए टी एममध्ये हमखास पैसे असायचे आणि त्या पद्धतीची सेवा देण्याचा प्रयत्न अंबाजोगाई पीपल्स बँकेचं संचालक मंडळ असतील, कर्मचारी असतील यांच्या माध्यमातून आपण करतोय.
या मशीनचा बँकेचे ज्येष्ठ संचालक प्राध्यापक वसंत चव्हाण यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. या प्रसंगी बँकेचे उपाध्यक्ष प्रकाश सोळंकी, संचालक प्राध्यापक वसंत चव्हाण, ॲडव्होकेट विष्णुपंत सोळंके, पुरुषोत्तम चोपडा, अरुण काळे, सुधाकर विडेकर, ॲडव्होकेट सुधाकर कराड, शेख दगडू दावल, सुरेश मोदी, प्रकाश लखेरा, हर्षवर्धन वडमारे, स्नेहा हिवरेकर, महादेव आदमाने, सुनील वागाळकर यांच्यासह मनोज लखेरा, किशोर परदेशी, बबन पानकोळी, सुभाष पानकोळी यांच्यासह बँकेचे अनेक सभासद व ग्राहक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना ॲडव्होकेट विष्णुपंत सोळंके यांनी सांगितले की या मशीनद्वारे शंभर, दोनशे व पाचशे रुपयांच्या नोटा आपल्या खात्यात जमा करता येणार आहेत. तसेच अधिक माहिती दिली.
नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना, अंबाजोगाईकरांना बँकेचे चेअरमन आदरणीय राजकिशोरजी मोदी साहेब यांनी या ठिकाणी ग्राहकांना भेट दिलेली आहे. भेट या दृष्टीनं म्हणतो, आजपर्यंत आपल्या सर्वांच्या बँकेशी निगडीत असलेल्या व्यक्तींच्या पोटावर A T M machine, A T M machine, A T M machine अशा प्रकारचा एक आपला पोटातला शब्द आणि कानात गुंजणारा शब्द ऐकलेला आहे. परंतु मित्रांनो, बँकेच्या ग्राहकांनो, आपण आपल्या दैनंदिन कमाई करून आपल्याला वेळ मिळत नाही. आपली रक्कम तातडीनं सुरक्षित ठेवायची, बँकेत जाऊन गर्दीमध्ये लाईनमध्ये लागून वेळ लागतोय आणि एक अत्याधुनिकीकरण कार्यातील दूरदृष्टी ठेवून आपल्या बँकेचे चेअरमन आदरणीय राजकिशोर मोदी साहेब यांनी ही पैसे स्वीकारण्याची मशीन बहुधा बीड जिल्ह्यातली पहिली असावी या ठिकाणी असा माझा दावा आहे. ही मशीन, या मशीनला ए टी एम जसं म्हणतो तसं या मशीनला cash deposit machine C D M हा शब्द सुद्धा आपल्याला आपल्या ओठावर यायला पाहिजे. आणि तुमच्या आमच्यासाठी, आपल्या सर्वांच्यासाठी ही एक अभिमानाची बाब आहे. कॅश डिपॉझिट मशीन, अनेकांना विश्वास बसणार नाही, अरे मशीन कुठे कॅश घेईन का, पाचच्या नोटा असतात, दहाच्या नोटा आहेत, पन्नासच्या नोटा आहेत, शंभरच्या नोटा आहेत, पाचशेच्या नोटा आहेत वगैरे. पण या मशीनला पूर्ण एक ब्रेन दिलेला आहे आणि ती पूर्ण मशीन जी चलनातील नोटा, भारतीय रिझर्व्ह बँकेच्या चलनातील नोटा स्वीकारण्यास सक्षम आहे.
खुर्ची द्या ना, दोन खुर्ची द्या, दोन एकात एक.
मी यासाठी म्हणतोय, कोणी या मशीनमध्ये दुसरी काही मशीन, फाटलेली नोट किंवा डुप्लिकेट नोट अशा प्रकारचा जर प्रयत्न केला, ती कदापिही स्वीकारणार नाही.
एकात एक टाक. हा.
माणूस फसेल, तुम्ही आम्ही फसवल, पण ती मशीन स्वतः फसणार नाही.
आजच्या काळात बँकेच्या ग्राहकांची गरज व निकड लक्षात घेऊन कॅश भरणे व कॅश काढणे सी डी एम या मशीनची उपलब्धता करण्यात आल्याचे सांगून या मशीनचा बँकेच्या ग्राहकांनी फायदा घेऊन आपला रांगेत उभा राहण्यापासूनचा वेळ वाचणार आहे. ही मशीन सकाळी सहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत सुरू राहणार असून या मशीनचा फायदा शहर व परिसरातील सर्व ग्राहकांनी घेण्याचे आवाहन संस्थापक राजकिशोर मोदी यांनी केले आहे. या सी डी एम मशीनच्या शुभारंभ प्रसंगी बँकेचे ग्राहक, ठेवीदार, सभासद व संचालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
डिपॉझिट मशीन आज इन्स्टॉल केलेलं आहे, याचा फायदा सगळ्यांनी घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आपल्याला वेळेअभावी बँकेत येऊन कॅश डिपॉझिट करणं बऱ्याच वेळेस जमत नाही. आपण तिथं आल्यानंतर तुम्हाला कुठल्याही वेळेला रात्री अकरा बारा वाजतासुद्धा तुम्हाला कॅश डिपॉझिट करता येईल. अशी मशीन आपण मराठवाड्यात पहिल्यांदाच आपल्या आंबेजोगाईमध्ये आपण बसवतोय. याचा सर्वांनी लाभ घ्यावा. आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व संचालक त्याच्यासाठी ॲडव्हान्स जे बँकिंग आहे त्याच्यासाठी कायम उत्स्फूर्त प्रतिसाद देत असतात. याचा त्याचाच एक हे उदाहरण आहे असं मला वाटतंय.
यावेळी कचरूलाल सारडा, धम्मा सरवदे, दिनेश भराडिया, राजू मोरे, समियुद्दीन खतीब, खयामुद्दीन काजी, खालिद चाऊस, अंकुश हेडे, दत्ता सरवदे, आकाश कराड, खलील जाफरी, विजय रापतवार, अस्लम शेख यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. योगेश्वर दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.